Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
जव्हार सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अनामत खात्यातून बनावट कागदपत्रे वापरून तब्बल 111 कोटी 63 लाख रुपये काढण्याचा प्रयत्नात मोठा राजकीय ट्विस्ट आला आहे. या घोटाळ्यातील मुख्य आरोपी विक्रमगडचे नगराध्यक्ष पिंका उर्फ निलेश पडवळे यांना अटक झाली असली तरी ते फक्त एक मोहरा आहेत. या सर्व प्रकाराचा खरा सूत्रधार कोण आहे याचा शोध घेण्याची मागणी होत आहे. जव्हार सार्वजनिक बांधकाम विभागाच्या SBI बँकेतील सुरक्षा अनामत खात्यातून खोटी कागदपत्रे आणि बनावट सह्यांच्या आधारे 111 कोटी 63 लाख रुपये काढण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. या प्रकरणी मुख्य आरोपी निलेश पडवळे यांना अटक झाली असून न्यायालयाने त्यांना 6 दिवसांची मोठी कोठडी सुनावली आहे. पडवळे हे फक्त एक मोहरा आहेत. एवढा मोठा गैरव्यवहार घडविण्यासाठी त्यांना कोणाचे आशीर्वाद मिळाले, त्यांच्या पाठीमागे कोण आहे याचा सखोल तपास होणे गरजेचे असल्याचे माजी आमदार सुनील भुसार यांनी सांगितले.
उर्फ निलेश पडवळे, नगराध्यक्ष विक्रमगड, हा फक्त एक त्याचा मोहरा आहे, परंतु हे सगळं प्रकरण घडवण्यामागे नक्की कुणाचा आशीर्वाद आहे, कोण याच्या मागे आहे याचा खुलासा झाला पाहिजे. माझी पोलीस विभागाला विनंती आहे की स्वतंत्र एक टीम नेमून, चौकशी पथक नेमून यावर कारवाई केली पाहिजे. आणि जव्हारच नाही तर पालघर बांधकाम विभाग, ठाणे बांधकाम विभाग इथून सुद्धा अशा प्रकारे मागच्या काळामध्ये अनेक अनामत रकमांची बिलं, जसं 60 कोटी, 65 कोटी अशी वेगवेगळ्या रकमा मार्च महिन्यामध्ये काढल्या गेल्याची माहिती आहे.
माजी आमदारांच्या या आरोपांमुळे या घोटाळ्याची व्याप्ती वाढली असून या कोट्यवधींच्या घोटाळ्यांमुळे जव्हार, पालघरसह संपूर्ण ठाणे जिल्ह्यातील प्रशासकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे.